नमस्ते.
नमस्ते.
आपण आज Vikas Nale YouTube चॅनलवरती थोडीशी वेळात वेळ काढून मुलाखत 5 मिनिटं आम्हाला द्यावी हीच विनंती.
100% देणार बंधू.
आज आपण या पेडगावच्या मैदानात आलेलो या, काय वाटते तुम्हाला मैदानाबद्दल?
मैदान पारदर्शक असतो आणि या मैदानाचा सर्व बैल मालकांनी जसा आदर्श सुनील मोरेने घालून दिला आहे असा प्रत्येक मैदानात आदर्श बैल मालकांनी घेतला पाहिजे या मैदानाचा आणि प्रत्येक मैदानात अशी उपस्थिती दाखवायला पाहिजे, कारण इथे कडक नियम आहेत म्हणून त्याच्यामुळं सर्वजण इथे टायमावर येतात, वेळेवर हजर राहतात. आणि दुसरी गोष्ट सांगायची झाली का इथे 1000 2000 गाड्या नोंद झाल्यात, म्हणजे आदतला 1000 आणि ओपनला 1000, आणि त्या ओपन म्हणजे पावत्या येऊ कोणाला भेटत नाही, पावत्यांसाठी लटपट करतात. पण दुसऱ्या मैदानात असं होतो का जे आयोजक आहेत, पुकारणार आहेत आपले सर्व समालोचक, यांना पुकारावा लागतो, बरणीत चिठ्ठ्या नाहीत, पावत्या टाका असं. आणि या मैदानाचा प्रत्येक मैदानवाल्यांनी आदर्श घेऊन असं मैदान केले ना, भले 1-2 मैदान त्यांचे 2-3 मैदान फ्लॉप होतील, पण बाकीचे बैलगाडीवाले घरी गेले ना मग त्यांना समजेल का नाही बाबा आपल्याला लवकर येऊन ऑनलाईन पद्धत जी केली आहे आणि चिठ्ठी सिस्टीम ठेवली आहे, म्हणजे कोणाची गाडी कोणाच्या आहेत माहीत नाही, जेव्हा गाडी फिरते खाली तेव्हा माहिती पडतो का हा माझ्यात आहे का तो माझ्यात आहे. असा एक नंबरचा नियोजनाचा आणि आमचे सहकारी मित्र सुनील मोरे यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा सोन्या फॅन्स क्लब महाराष्ट्र राज्य यांच्याकडून.
आणि आजचं जे हे मैदान आहे हे ऑनलाईन पद्धतीने सर्व पावत्या वगैरे नोंद झालेल्या आहेत त्या. आता या ठिकाणी कुठल्याही प्रकारच्या पावत्या नोंदी घेतल्या जात नाहीत, काय नाही, सर्व हे नोंदी ऑनलाईन झालेल्या आहेत त्या. आणि आता कुठल्याही प्रकारची कसली वसुलीबाजी काही चालत नाही, याबद्दल काय सांगाल?
याबद्दल म्हणजे मी असं सांगतो, वशिलीबाजी तर आता जे विलास पैलवान आहेत आपले, आनंदराव आप्पा आहेत, म्हणजे अख्खी संघटना आहे, सर्वांची नावं घेऊ शकत नाही. जसं आमचा मुंबईला आमची कमेडी आहे, संदीपभाई माली अध्यक्ष आहेत, आकाश राऊत आहेत उपाध्यक्ष, सर्व आमचे सहकारी नंदराज शेठ असतील, सर्वांची नावं घेऊ शकत नाही. पण एकदम कटिबद्ध मुंबईचा पण आमचा नियम खूप कडक आहे, म्हणजे सातारा, कराड, सांगली, म्हणजे आम्ही घाट बोलतो, घाटमाथ्यावरला आता तसाच आपण झालेला आहे, कारण सर्व सहकारी आहेत तिकडले जे काम करणारे शेवाळे आबांच्या मार्गदर्शनाखाली सुंदर असे मैदानं आता पार पडायला लागली. गरिबांवर जे अन्याय होत होते ते आता अन्याय बंद झालेले आहेत आणि एक बैल एकदा पळेल त्याच्यामुळे दुसरी गरिबांची बैल आहेत ना ती फायनलला राहू शकतात. कारण आता मोठ्या गाडीने मार खाला, परत तो दुसऱ्या दोन बैलांनी जर मोठ्या मार खाला असेल तो पैरा करून पळून गरिबाची गाडी मारू, म्हणजे हे 2 नंबरला जी गाडी उतरतो ती गाडी आज फायनलला जातो ना, चान्स भेटतो ना, चान्स भेटतो.
बाकी गाड्यांना चान्स मिळू शकतो हे ना. आणि आत्ता हा जो तुमचा टॉपचा एक नामांकित बैल आहे सोन्या 5050, जो आज सर्व महाराष्ट्रामध्ये नाव लौकिक आहे, त्याच्याबद्दल दोन शब्द.
त्याच्याबद्दल सांगावं तेवढा कमी आहे सोन्याबद्दल. आणि सोन्या मी आता घरी ठेवलेला आहे मुंबईला, कारण मला सेवा करायची इच्छा आहे त्याची. म्हणजे जोपर्यंत तो माझ्या जवळ आहे तोपर्यंत मी त्याची सेवा करत राहीन. त्याची जेवढी सेवा करीन ते म्हणजे बोलण्याच्या पलीकडे आहे, कारण एवढा माझा नाव कमवलेला आहे त्या बैलाने आणि त्याची सेवा अहोरात्र करावी एवढी माझी मनाला इच्छा आहे.
इच्छा ही तुमची आहे. आणि सोन्या 5050 यावरती गाणं देखील आलेले आहे, तुम्ही पाहू शकता, जयेश पाटील सोन्या 5050 नंबरवाला. तर हे गाणं आलं तेव्हा तुम्हाला काय वाटलं होतं?
जेवढे फॅन फॉलोअर्स आहेत ना तेच गाणं काढतात. गाणी 7-8 गाणं काढलेले आहेत. आणि कसा असतो, ज्या बैलात म्हणजे त्याचं नावच सोन्या आहे, सोन्यासारख्या गोष्टीचा सोनाच होत जातो आणि त्याचं नाव असा गाजचा गेला का मग त्याचा विषय करायची म्हणजे बोलायचीच गरज नाही.
सोना.
आता सर्वांना अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे सोन्या काय आहे ना काय, मी काही सांगायची गरज नाही. आणि मी एक सोन्याचा म्हणजे सेवेकरी आहे, मालक नाही. अखंड जेवढी त्याच्यावर जीव लावणारे आहेत बैलावर, जेवढी प्रेमी आहे, प्रेमी मी बोलतच नाही, सर्वांना मालकच बोलतो.
तर अतिशय सुंदररित्या ही त्यांनी मुलाखत दिली, त्यांचं मनापासून आभार मानतो.
आणि तुमच्या चॅनेलचं पण मनापासून आभार मानतो.
आणि
धन्यवाद.
सर्वप्रथम तुम्ही म्हणताल की सर्व मुलाखत झाली, हे झाली, पण ही व्यक्ती कोण आहे, तर थेट त्यांचं नाव जाणून घेऊया.
माझं नाव जयेश केशव पाटील, राहणार सोनारपाडा, तालुका कल्याण, जिल्हा ठाणे, डोंबिवली शहरातनं मी आहे.
तुम्हाला हा बैलगाडीचा नाद कसा लागला हो?
आमचे काका आहेत विजयनाना पाटील, सोनारपाडा, म्हणजे बैलगाडी क्षेत्रातला देवमाणूस आणि मास्टर माइंड. आणि काकापासनं मला वारसा आहे. मी वयाच्या 10व्या वर्षी मला पुसेगावच्या मैदानाला आणलेला काकांनी, तेव्हापासून मला नाद लागला. आणि काकांच्या बरोबर आहे ना मी सतत लहानपणापासून जशी काकाला आवड माझी होती, म्हणजे लहान मुलाची आवड असतं तशी काकाला माझी आवड होती. म्हणजे काका जिथे असेल मोटरसायकलवरनं आम्ही लय लांब लांब शर्तीनं आमच्या भागात गेलेलो आहे. आणि जिथे काका जातील तिथे मी हजर असायचो आणि त्याच्यामुळे मला नाद लागला काकांपासनं. आणि काकांचे म्हणजे बैल घ्यायला फक्त आपण सांगायचा
मुळनाथ मानक्या, मुळनाथ मानक्या सांगा.
मानक्या नाही, मानक्यापासून आमचा मोठा सोन्या झाला. सर्व पहिला सोन्या पलत जिंदगी त्याच्यापासून सर्व बैल खूप होऊन गेले आमच्यापाशी.
नाही नाही, नंतर मानक्या.
पण जो नानाचा आदर्श आहे तो आदर्श आम्हाला पुढे टिकवायचा आहे. आज नाना येणार होते पण आले नाही. आणि विजाना म्हणजे तुम्हाला दुसऱ्या याच्यात इष्टाविष्टावर आता समजतो काय आहे ते. मानक्याने आम्ही इथे एक एक नंबर केलेला आहे 2-3 वेळा. म्हणजे फायनलला आमच्या गाड्या असतात. गेल्या वर्षीच आमची गाडी फायनलला नव्हती. आता उद्या बघूया, प्रयत्न करूया. आणि या मैदानापासून बैल एक नंबरला जातात. आणि विजयानाने मी सांगायचा आणि तो बैल विजयानाने घ्यायचा. म्हणजे विजयाना मला सांगायला ज्यावेळेस बैल आपल्याला कुठला घ्यायचा, आपण सांगायचा ना यो बैल
आपला हा जो सोन्या आहे तो घरचा आहे का खरेदी आहे?
खरेदी हे आमचे म्हणजे जे मालक आहेत सोन्याचे पहिले, आणि त्यांना पण मालकच बोलतो अजून परत. कोणी पण भेटला ना, असं समोरासमोर भेटले ना तर मी ओळख करून द्या, मला ओळखतात सोन्या मुलं. पण जो मूळ मालक दापोडा भिवंडीचे ज्ञानेश्वर पाटील आहेत त्यांना दाखवतो का हे म्हणजे समोरासमोर आले का सांगतो हे सोन्याचा ओरिजिनल मालक आहे ते. आणि त्यांच्याकडनं आपण दापोडा भिवंडी आहेत ना आमचे, तिथनं घेतलेलं आहे बैल.
आत्ता जे आपण ही पाहतोया थार या, तर ही थार आहे ती सोन्याच्या बक्षीस रूपी मिळालेली का आपण काय?
नाही नाही, बक्षीस रुपी नाही भेटली. आमच्या 5 गाड्या आहेत, 5ही गाड्यांवर बैलाचा सोन्याचा फोटो आहे आणि सर्वांच्या हातावर सोन्याचा फोटो आहे. माझ्या टॅटूपासनं, माझ्या सोन्यापासनं सर्व म्हणजे जे सोनं आहे माझ्याकडं त्याच्यापासून मी त्याचं नाव टाकलेलं आहे सोन्याचं.
आणि आपण आत्ता इथं पाहतोया की सोन्या इथं टॅटो आहे आणि 5050 हा ह्यांचा नंबर आहे. आणि या ठिकाणी ब्रेसलेट देखील ही सोन्याचं आहे. सोन्याचं म्हणण्यापेक्षा या सोन्या ह्या नावाचं ब्रेसलेट आहे. आणि ही जी गाडी आहे थार, ह्या गाडीला देखील नंबर जी RTO passing number आहे तो 5050 आहे.
सगळ्या गाड्यांचा 8-10 मोटरसायकलीला आहे आमच्या आणि 5 फोर व्हीलर आहेत आमच्या. 5ही फोर व्हीलरना 50-50च नंबर आहे आणि 5ही गाड्यांवर सोन्याचा नंबर आहे. ही बाजूला पण एक गाडी आहे बघा, बाजू ही ब्लॅक, ही वेणू, हिला पण 50-50 नंबर आहे.
हां, साईडला आहे ते. ही सोन्या 5050, ही 5050 ही नंबर काय विषय काय म्हणजे एखाद्या काय विषय लपले?
आम्ही 50-50 नंबर गाड्यांना घ्यायचो, पण सोन्याने आम्हाला ब्रँड बनवून टाकला 50-50 नंबरचा. आणि जो सोन्याला कलर लागतो ना शिंगाला, त्या त्या कलरचा पण ब्रँड सोन्या आहे. कारण प्रत्येकजण विचार म्हणजे घेताना कलर सोन्याचा कलर द्या सांगतात, तो सोन्याच्या शिंगाला कलर आहे तो द्या, म्हणजे सोन्या त्या कलरचा पण ब्रँड आहे.
आता जे बिस्किट पुड्यावरती 20-20 येते किंवा 50-50 येते, तसं याप्रमाणे 50-50 म्हणजे 50-50 आहे. ह्याच्या मागचं रहस्य थोडक्यात.
रहस्य काय ना, आमच्या पहिल्यापासून 50-50 गाड्या होत्या आणि बैल घेतल्यानंतर बैलावर आम्ही 50-50 नंबर टाकायला लागलो आणि सोन्याने आम्हाला एकदम ब्रँड बनवून टाकला. अख्ख्या हिंदुस्थानमध्ये सात समुद्र पार 50-50 नावात आम्हाला ओळखतात.
50-50चं तुम्ही आता 100%.
आणि माझं नाव न घेता 50-50 सोनारपाड्याचा आमच्या गावाचं नाव आणि 50-50 सोन्या सोनारपाड्याचा बोलल्यानंतर म्हणजे गावाला पण आमच्या अभिमान वाटतो. माझा वैयक्तिक नाव नाही घेता, चुलत्याचं नाव नाही घेता, फक्त सोनारपाड्याचा सोन्या 50-50 म्हणजे सोनारपाड्याचा आमचा नाव कुठेतरी उंचावर गेलेलं आहे.
महादेवाच्या नंदीमुळं म्हणजेच ह्या सोन्यामुळं गावाचं नाव लौकिक झालं आणि गावातल्या लोकांचं देखील नाव लौकिक झालं आणि मालकाला पण ओळखलं जाऊ लागलं.
जेव्हा सोन्या पळायला जायचा ना तेव्हा अख्ख्या आमच्या गावातनं लेडीजपासनं, जेंट्सपासनं, वृद्धापासनं, जर बारीक मुलापासनं, टीव्हीपासनं हालत नाही नव्हते.
आत्ता या पेडगावच्या मैदानामध्ये आज 21/6/2024 आहे आणि मैदान भरगच्चपणे भरलेले आहे. तर या मैदानामध्ये आपली काही किती मुलं आलेले आहेत, म्हणजे किती लोक आले?
आम्ही 17-18 जण आलो आहे आणि माझा मुलगा ना भावाचा मुलगा यांना पण घेऊन आलो आहे. त्यांची पण इच्छा होती मैदान बघायची, त्यांना पण घेऊन आलेलो आहे. आणि इथला एक इतिहास आहे आमचा, पण कैलासवासी पंढरीनाथ जगन्नाथ फडके आप्पा हे आमचे सहकारी मित्र आणि त्यांचा बैजा आणि आमचा मानकिया 10 नंबर तासात कोणाला गटपास झाला नव्हता. आम्ही गट पण 10 नंबरमधनं काढला आणि 9 नंबर तासा 9 गाड्या होत्या शेमीला, तेव्हा 9 नंबर तासावरनं शेमी पास केली ती. कोणाला एक बी गाडी त्या दोन्ही तासातनं लागल्या नव्हत्या तेव्हा. तेव्हा 600 650 गाड्या पळालेल्या आहे. आणि फायनलला आम्ही 3 नंबर तासावरनं पळवून एक टांग्यात 1 नंबर केलेला होता इथे. हा इतिहास आहे.
धन्यवाद. अतिशय वेळात वेळ काढून आणि मोलकीत नाही तर मोलापेक्षाही जास्त तुम्ही माहिती दिली त्याबद्दल Vikas Nale यूट्यूब चॅनल तुमचं मनापासून स्वागत करतो. हार्दिक शुभेच्छा देऊन तुम्हाला या ठिकाणी थांबतो. अशी उत्तर उत्तर आणखीन प्रगतशील अजून तुम्ही वरच्या पातळीवर जावं, आणखीन नाव लौकिक व्हावं हीच अपेक्षा तुम्हाला या ठिकाणी Vikas Nale ठेवतो आणि ती तुम्ही मनापासून पूर्ण आणखीन करावी या ठिकाणी एवढंच धन्यवाद करून.
तुमच्या चॅनेलला पण आम्ही धन्यवाद मानतो. सबस्क्रायबर करा या चॅनेलला आणि लाईक करा. धन्यवाद.
धन्यवाद. अतिशय मोलाची अशी माहिती दिली त्याबद्दल मनापासून आभार मानतो. आत्ता आपण पाहताय की ह्या गाडीला नंबर आहे तो नंबर कोणता आहे, काय आहे हे सर्व तुम्हाला त्या हिंद केसरी सोनार पाड्याचा सोन्या, बिनजोडचा बादशाह म्हणून ह्याला ओळखलं जातं. ही एकच गाडी नाही तर अशी दुसरी देखील गाडी आहे या ठिकाणी आपण पाहतोया. हे तुम्हाला सर्व दाखवलं जातंय आपल्या Vikas Nale यूट्यूब चॅनलवरती तुम्ही पाहताया. आणि या ठिकाणी आत्ता जो व्हिडिओ आपण घेतला त्या ग्रुपचे हे सर्व मेंबर आहेत. अतिशय सुंदररित्या हे.